नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि भरपूर शेतकऱ्यांचा मला मेसेज येतोय की लवकरात लवकर तुम्ही लाईव्ह लिलाव दाखवत चला. तर तुम्हाला सांगायचं एक महत्त्व सांगायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपल्या नवीन चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत आपल्याला लाईव्ह व्हिडिओ बनवता येत नाही. मग त्यासाठी तुम्हाला करावं लागेल की आपल्या या युट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर तुम्हाला आपण जो सध्या सोलापूर मार्केटमध्ये जो लाईव्ह व्हिडिओ आहे ते बघायला भेटणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ती 120 गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे जो बाजारभाव आहे ते सरासरी 2400 ते 2600 रुपये बाजारभाव आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा. आणि जास्तीत जास्त जे बाजारभाव आहे 3400 ते 3600 रुपयेपर्यंत आजचा बाजारभाव आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.